सामान्य लोकांसाठी शेवटचं सूत्र सांगून टाकतो की तुम्हाला जी पॅथी आवडते त्या पॅथीची औषधं पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींचा वापर जर केलात तर तुम्हाला निरोगी आणि निरामय आयुष्य नक्कीच मिळणार आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आज अनेक पॅथी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला नीट करून देतो, ठीक करून देतो, दुरुस्त करून देतो, निरोगी ठेवतो असं सांगण्यासाठी. त्याच्यामध्ये मॉडर्न मेडिसिन ज्याला म्हटलं जातं, एव्हिडन्स बेस्ड सायन्स असं म्हटलं जातं, ज्याला आजच्या भाषेमध्ये ॲलोपॅथी असंही समजलं जातं, ही एक पॅथी आहे. होमिओपॅथी नावाची एक पॅथी आहे. आयुर्वेद नावाचं एक जीवन रहस्य सांगणारं एक मोठं तत्वज्ञान आपल्याकडे आहे. ही पॅथी नाही हा, आयुर्वेद ही पॅथी नाही, आयुर्वेद ही जीवन पद्धत आहे. कसं जगायचं, कसं मरायचं हे यामध्ये सांगितलेलं आहे. ॲलोपॅथीमध्ये मात्र तसे नियम काही नाही, जगण्यासाठी नियम काही नाहीत सांगितलेले, स्वस्थवृत्त नाही सांगितलेलं. होमिओपॅथीमध्ये ॲलोपॅथीचा वापर करूनच डायग्नोसिस केलं जातं, परंतु उपचार जे केले जातात ते मात्र होमिओपॅथीच्या वेगवेगळ्या टिंक्चर्सच्या माध्यमातून केले जातात. होमिओपॅथीची औषधं जी असतात ही साबुदाण्यासारख्या गोळ्या असतात. विनोद खूप असतात हो त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर, त्या विनोदावर जाऊ नका. जे शास्त्र आहे हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असतं. होमिओपॅथी आपल्या पद्धतीने चांगलं काम करते, आयुर्वेद आयुर्वेदाच्या पद्धतीने चांगलं काम करतो, ॲलोपॅथी ॲलोपॅथीच्या पद्धतीने चांगलं काम करतं. वापरणाऱ्याच्या बुद्धीवर ही शास्त्र कशी काम करणार ते ठरत असतं. शस्त्रम शास्त्रम सलिलम म्हणजे एखादं शस्त्र आणि शास्त्र आणि सलिल, सलिल म्हणजे पाणी, हे वापरणाऱ्याच्या बुद्धीनुसार गुण आणि दोष उत्पन्न करत असतात. आता चहा करायचा आहे किंवा उपीट करायचं, त्याच्यात पाणी किती घालायचं हे मात्रा ठरलेली आहे त्याची. भात करायचा असेल, भात जर करायचा बिर्याणीसाठी भात जर असेल तर तांदळाच्या दुप्पट नाही सहापट पाणी घालून पाणी काढून टाकायचं की बिर्याणीचा भात मोकळा होणार. आता हे पाण्याचं पर्सेंटेज महत्वाचं आहे. जर तुम्हाला मऊ भात करायचा असेल तर पाणी न काढता नुसते तांदूळ राटावाटा शिजू देत की तो भात मऊ भात तयार होईल. भातातलं पाणी किती आहे हे तुम्हाला भाताचं रूपांतर कोणत्या पदार्थात करायचंय त्याच्यावर ठरणार आहे. शास्त्र असंच असतं. तुम्ही वापरणाऱ्याच्या बुद्धीनुसार जर ते नीट वापरून घेतलं तर तुम्हाला जो हवा आहे तो परिणाम दिसेल, नाहीतर दुष्परिणाम हे ठरलेलेच आहेत. ॲलोपॅथीच्या औषधांचे दुष्परिणाम खूप असतात असं सांगितलं जातं, पण केव्हा जर ते नीट वापरलं नाही तर. काही औषधं लाईफ लॉंग घ्यायला सांगतात, इथेच गडबड आहे असं मला वाटतं. जी औषधं लाईफ सेव्हिंग आहेत ही लाईफ लॉंग घेण्याची आवश्यकताच नाही आहे. लाईफ सेव्हिंग ड्रग्ज जी असतात ही अगदी इमर्जन्सीला वापरायची असतात. म्हणजे हार्ट अटॅकवरची औषधं, ॲलोपॅथीमधलं म्हणतोय मी, हार्ट अटॅकवरची औषधं, ताप कमी करणारी औषधं, लूज मोशन थांबवणारी औषधं ही ॲलोपॅथीमध्ये जेवढी चांगली प्रभावी आहेत तेवढी अन्य पॅथीमध्ये नाहीत, असं आजचा अभ्यास आहे किंवा आजचं एक मागणं आहे किंवा एक मान्यता अशी आहे. असं आयुर्वेदात नाही अशातला भाग नाही, आयुर्वेदात सुद्धा सांगितलेले उपाय आहेत. पिच्छाबस्ती नावाचा एक प्रकार आहे. डायरिया डिसेंट्री होत असेल तर लगेच पिच्छाबस्ती दिलं की तुमचा डायरिया डिसेंट्री पण थांबतो. ती अवस्था काय आहे ती अवस्था ओळखून मग आपल्याला वैद्यांना सल्ला दे द्यायला लागतो आणि मग ते थांबवायचा लूज मोशन की होऊ द्यायचं हे ठरत असतं, त्यातल्या आम अवस्थेवर अवलंबून असतं. तुम्ही ॲलोपॅथी केव्हा कुठे कशी वापरायची हे ॲलोपॅथीचा तज्ज्ञ चांगलं सांगू शकेल. होमिओपॅथी कुठे केव्हा कसं वापरायचं हे होमिओपॅथीचे तज्ज्ञ सांगू शकतील. आयुर्वेदाचे डिग्री होल्डर्स जे आहेत यांना ॲलोपॅथीचा पण अभ्यास आहे सिलेबसमध्ये आणि ॲलोपॅथी पण सांगित आयुर्वेद पण शिकवलं जातं. त्यामुळे आयुर्वेदाचा डॉक्टर जो आहे हा आयुर्वेदाची औषधं पण जाणतोच आणि ॲलोपॅथीची औषधं आणि त्या औषधांची पार्श्वभूमी पण त्यांना पूर्णपणे माहिती असते. फरक जर सांगायचा झाला तर ॲलोपॅथी शास्त्र शिकणारी जी मंडळी आहेत, ज्यांना आपण आज डॉक्टर असं म्हणतो, त्यांना औषध निर्माण प्रक्रिया शिकवली जात नाही, फार्मॅकॉलॉजी शिकवली जाते, फार्मसी नाही शिकवली जात. पॅरासिटामॉल कशी तयार करायची हे नाही शिकवलं जात, त्यासाठी वेगळा फार्मासिस्ट लागतो, फार्मसीचा कोर्स करावा लागतो. आयुर्वेदामध्ये आयुर्वेदामध्ये औषध कसं तयार करायचं शिकवलं जातं, च्यवनप्राश कसं करायचं शिकवलं जातं, प्रवाळभस्म करायचं कसं शिकवलं जातं, किंवा एखाद्या चूर्ण एकत्र करायचे असतील कॉम्बिनेशन कसं करायचं शिकवलं जातं. म्हणजे आयुर्वेदातली औषध निर्माण प्रक्रिया ही आयुर्वेदातल्या तज्ज्ञांना माहिती असते. ॲलोपॅथीमध्ये व्यायाम कसा करायचा हे डॉक्टरांना माहीत नाही, त्याच्यासाठी वेगळा फिजिओथेरपिस्ट लागतो. आयुर्वेदामध्ये योग, प्राणायाम, ध्यान हे सगळे प्रकार जे आहेत शरीरावर मनावर काम करणारे हे पण सांगितलेले आहेत. म्हणजे मास्टर आहे आयुर्वेदातले तज्ज्ञ जे आहेत ह्या सगळ्यांमध्ये मास्टर असतात. डाएट प्लान जो आहे त्याला पथ्य काय करायचं, काय खायचं आणि काय खायचं नाही हे आयुर्वेदाचा तज्ज्ञ जेवढा चांगलं सांगू शकेल तेवढं आयुर्वेद ॲलोपॅथीमध्ये नाही सांगितलं जात. मग त्यांना वेगळा डायटिशियनचा सल्ला घ्या असं सांगायला लागतं. म्हणजे त्यांना व्यायाम कसा करायचा हे सांगण्यासाठी वेगळा माणूस, आहाराची पथ्य सांगण्यासाठी वेगळा माणूस, औषधं करण्यासाठी वेगळा माणूस, डायग्नोस्टिक पर्पजसाठी जर एखादं प्रोसिजर करायची असेल तरी त्यांना वेगळा पॅथॉलॉजिस्ट लागतो, टेक्निशियन त्यांना परत लागतात, एक्सरे लागतात किंवा आणखी एम आर आय लागतात, सिटी स्कॅन लागतात. म्हणजे हे सगळं रेडिओलॉजी डिपार्टमेंट जे आहे ह्या सगळ्या ॲलोपॅथी डॉक्टर्सना ह्या सगळ्यांवर अवलंबून राहावं लागतं. पण आयुर्वेदातल्या तज्ज्ञाला मात्र ह्यात वेगळे वेगळे राहण्याची आवश्यकता नाही, अवलंबून तर अजिबात नाही. स्वयंसिद्ध शास्त्र आहे. अर्थात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र किंवा संगणकशास्त्र हे आयुर्वेदाचे तज्ज्ञ वापरू शकत नाहीत का? जरूर वापरू शकतात. त्याच्यातल्या ज्या टेक्नॉलॉजीज आहेत, नवीन टेक्नॉलॉजी, ह्या मी आयुर्वेदाच्या पद्धतीने जर वापरल्या तर मला ही सगळी शास्त्र वापरण्याची परमिशन मला माझ्या ग्रंथांनी दिलेली आहे. एकम शास्त्रो असा एक एक श्लोक सांगितलेला आहे की कोणत्याही एका शास्त्राचा अभ्यास करत असताना त्या बरोबरी नसलेल्या अनेक शास्त्रांचा अभ्यास केला की तुम्हाला परिपूर्ण ज्ञान प्राप्त होतं. ॲलोपॅथीचा अभ्यास माझा पण तेवढा चांगला आहे, कारण त्या औषधांचे साईड इफेक्ट्स काय आहेत हे समजण्यासाठी, त्या औषधांचे अँटीडोट काय आहेत आयुर्वेदातले हे मला समजायलाच पाहिजे. म्हणजे त्याही औषधांचा अभ्यास आहे आणि आयुर्वेदाच्या अभ्यास आयुर्वेदातल्या औषधांचा देखील अभ्यास आम्हाला सांगितलेला असतो. त्या औषधांना पण एक्सपायरी असते, आयुर्वेदातल्या औषधांना पण एक्सपायरी असते, पण होमिओपॅथी औषधांना मात्र एक्सपायरी नसते. त्याच्यातली जी टिंचर बेस औषधं असतात, छान असतात, मस्त औषधं, मला आवडतात होमिओपॅथीची औषधं, कारण नुसती तोंडात टाकली की विरघळून जातात. त्यांना ते कॉफी आणि चहाचं आणि कांद्याचं पथ्य असं असतं. त्याचाही मी खुलासा काही जणांकडनं विचारून घेतला. ते म्हणाले तोंडामध्ये जे काही लाळेच्या ग्रंथी असतात त्या मोकळ्या जर असतील, केवळ चहा आणि कॉफीच नाही तर कोणतंही जेवणाच्या अगोदर औषधं जर घेतली तर होमिओपॅथीची औषधं अधिक चांगलं काम करतात. अर्थात त्यांचा सल्ला जास्ती, नास्ती मम अधिकार हा. होमिओपॅथीमध्ये ते तज्ज्ञ बोलतील, ॲलोपॅथीमधले ते तज्ज्ञ बोलतील. ॲलोपॅथीच्या औषधांची माहिती आयुर्वेद बी एम एस डिग्री धारकांना पण आहे, आयुर्वेदातली एम डी पदवी धारण केलेल्यांना सुद्धा त्याच्यातले औषधांच्या खाचाखोचा माहिती आहे. तो विचार करायला काही हरकत नाही. होमिओपॅथीच्या औषधांचं एक बरं असतं, लहान मुलांना सुद्धा चालतात, पॅलेटेबल असतात, इझिली घेऊ शकतात. ड्रॉप्स असतात, पाण्यात मिसळून द्या किंवा साखरेवर घालून द्या किंवा असं हलवून द्या, पाण्यातनं असं हलवून पं पंचवीस वेळा, पन्नास वेळा, शंभर वेळा असं हलवायचं, पोटेन्सी वाढवायची, असं एक त्यांच्याकडे असे ठोके द्यायचे असतात त्या औषधाला. हे सगळं ते डॉक्टर करून ते तयार झालेलं औषध तुमच्यापर्यंत ते पोचवत असतात. ही औषधं जी असतात ही वापरायला हरकत नाही. होमिओपॅथीमधल्या औषधांचं समानाने समानाची वृद्धी होते असं एक टेक्निक वापरलं जातं. म्हणजे काय, ताप आला तर ताप आणखीन वाढणारच औषध द्यायचं, काटा आत गेला तर ते पू तयार होणारच औषध आणखीन द्यायचं, म्हणजे ते सगळे दोष निघून जात असतात. होमिओपॅथी औषधं देखील मी माझ्याकडे काही रुग्ण असतात, हे सगळेच्या सगळे रुग्ण काय आयुर्वेदाने बरे होतात असं नाही. काही ठिकाणी होमिओपॅथी, काही ठिकाणी ॲलोपॅथी, काही ठिकाणी गो चिकित्सा, काही ठिकाणी चुंबक चिकित्सा, काही ठिकाणी रंग चिकित्सा, काही ठिकाणी अन्य काही चिकित्सा पद्धती, संमोहनशास्त्र, ह्या सगळ्या शास्त्रांचा आपल्याला युक्तीने वापर करायला लागतो. त्यामुळे ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी, गोपॅथी, रंगचिकित्सा किंवा बाराक्षार पद्धती, ह्या सगळ्या पद्धती ज्या असतात ह्या उद्देश सगळ्यांचा एकच असतो, रुग्णाला लवकरात लवकर व्याधीमुक्त करायचं आणि उरलेलं आयुष्य जे असतं हे नुसतं निरोगी नाही, आनंदी पण ठेवायचं. आनंदी आणि निरोगी राहण्यासाठी आपल्याला या सगळ्या पॅथींचा युक्तीने वापर केला तर नक्की चांगलं होऊ शकतं. फक्त शास्त्र हे शास्त्र असतं, प्रत्येक शास्त्राच्या मर्यादा वेगळ्या असतात, त्यामुळे एका शास्त्राची तुलना दुसऱ्या शास्त्राबरोबर कधीही करायची नाही. ते ते शास्त्र तुम्हाला मला सांगा, घोड्या आणि गाढव यांची धावण्याची स्पर्धा कशी होऊ शकणार? नाही होऊ शकणार. पण त्याच्यात घोडा, गाढव आणि म्हैस या तिघांची धावण्याची स्पर्धा <laughs> नाही होऊ शकणार. या तिघांच्याही गतीमध्ये फरक आहे. आता कासव आणि सशाची इसापनीतीमधली गोष्ट आपल्याला माहिती आहे, परंतु यांची प्रत्यक्ष स्पर्धा कधी होणारच नाहीये.
आठवी नववी दहावी मुलांचा एक ग्रुप आणि त्यांची एका एका ठिकाणी स्पर्धा, किंवा अकरावी बारावीचा एक ग्रुप. अरे बारावीचेच विद्यार्थी त्याच्यात हुशार असणार आहेत, अनुभव जास्ती आहे. आठवी आणि दहावी या मुलांचा एक गट जर केला तर कसं होणार? मग आठवीच्या चार बॅचेस आहेत त्यांची स्पर्धा घ्या, नववीच्या तीन बॅचेस आहेत त्यांची स्पर्धा घ्या, दहावीच्या चार बॅचेस आहेत त्यांच्यामध्ये स्पर्धा घ्या, तर ती समान तुल्य तुल्यबळ स्पर्धा होईल. नाहीतर ही अतुल्यबळ जर स्पर्धा झाली तर त्याचा निर्णय काय देणार असाच प्रश्न पडत असतो. सामान्य लोकांसाठी शेवटचं सूत्र सांगून टाकतो की तुम्हाला जी पॅथी आवडते त्या पॅथीची औषधं पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींचा वापर जर केला तर तुम्हाला निरोगी आणि निरामय आयुष्य नक्कीच मिळणार आहे. धन्यवाद.